जेव्हा पंतप्रधान दोन हजार चौदा मध्ये यावर बोलले होते तेव्हा ते म्हणाले होते की यावर राष्ट्रीय चर्चा होऊन एकमत झालं पाहिजे. चर्चा झाली पण एकमत झालं नाही. साधारणपणे जेव्हा एकमत होऊ शकत नाही तेव्हा असे प्रस्ताव रद्द होतात. सरकारनं मात्र हे लादण्याचा निर्णय घेतला आहे, असं माजी मुख्य निवडणूक आयुक्त S Y Qureshi One Nation One Election बाबत म्हणालेत. केंद्र सरकार आणि प्रामुख्यानं भाजप मात्र या संकल्पनेबाबत आग्रही आहे. त्यासाठी त्यांनी समिती सुद्धा स्थापन केली आहे आणि या समितीवर त्यांनी एका अनुभवी व्यक्तीची नियुक्ती केली आहे. आता कोण आहे ही व्यक्ती आणि काय आहे या व्यक्तीची राजकीय कारकीर्द, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नुकत्याच पार पडलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात केंद्र सरकारनं एक देश एक निवडणूक विधेयक सादर केलं होतं. त्याआधीच विधानसभा निवडणुकीदरम्यान पंतप्रधान मोदींनी एक देश एक निवडणूक या संकल्पनेचा आग्रह धरला होता. पण काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी या संकल्पनेला विरोध केला होता. याच संकल्पनेवर विचार होण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. आता त्यानंतर सरकारनं एक देश एक निवडणूक विधेयक लागू करण्याच्या चर्चेसाठी स्थापन केलेल्या या संसदीय समितीच्या प्रमुखपदी भाजपचे खासदार PP Choudhary यांची निवड करण्यात आली आहे. कोण आहेत PP Choudhary, सविस्तर जाणून घेऊया. एकाहत्तर वर्षांचे असलेले चौधरी लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य आहेत. दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचंड मोठी लाट असताना त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि ते राजस्थानमधील पाली मतदारसंघातून विजयी झाले. शेतकरी कुटुंबातून आलेल्या चौधरी यांनी यापूर्वी सर्वोच्च न्यायालय आणि राजस्थान उच्च न्यायालयात ज्येष्ठ वकील म्हणून काम केले. PP Choudhary यांची मोदी सरकारमध्ये कायदा आणि न्याय राज्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भारताच्या कायदेशीर चौकटीशी संबंधित विविध महत्त्वपूर्ण बाबींवर काम केलंय. कायदेशीर व्यवस्थेतील सुधारणा आणि प्रगती यावर भर दिली आहे. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या Lok Sabha निवडणुकीत चौधरी पाली मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात चौधरी यांचा अनेक संसदीय समित्यांमध्ये समावेश होता. याचबरोबर ते मोदी सरकारमध्ये दोन हजार एकोणीस पर्यंत विविध खात्यांचे राज्यमंत्री होते. चौधरी त्यांच्या खासदारकीच्या दुसऱ्या कार्यकाळात परराष्ट्र व्यवहारावरील स्थायी समितीच्या अध्यक्षपदासह अनेक संसदीय समित्यांमध्ये होते. ते दोन हजार बारा मधील जनविश्वास तरतुदींची दुरुस्ती विधेयक तर दोन हजार बावीस मध्ये वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयकावरील संयुक्त समितीचे अध्यक्ष होते. राजस्थान सीमेवर असलेल्या पाली जिल्ह्यातील असलेल्या चौधरी यांनी जय नारायण व्यास विद्यापीठ जोधपूर येथून वकिलीचं शिक्षण घेतलं. सर्वोच्च न्यायालयात जाण्यापूर्वी त्यांनी उच्च न्यायालयात काम केलं होतं. पालीतील एका स्थानिक नेत्यानं दिलेल्या माहितीनुसार चौधरी फारसे सक्रिय नसले तरी ते भाजपच्या कार्यक्रमांमध्ये प्रामुख्यानं उपस्थित असतात.
सर्वसाधारणपणे त्यांचे कार्यकर्ते लोकांच्या संपर्कात असतात. या वर्षाच्या सुरुवातीला त्यांनी लिहिलेल्या the Indian एक्सप्रेसच्या एका लेखात चौधरी यांनी भारतीयांच्या कष्टाने कमवलेला पैसा वाचवण्यासाठी एक राष्ट्र एक निवडणूक हवी असं म्हटलं होतं. त्यांनी असंही लिहिलं होतं की वारंवार निवडणुकांसाठी राज्य यंत्रणा आणि भारतीय निवडणूक आयोगाला संसाधनांची सतत गरज भासते, ज्यामुळे जिथे निवडणूक असते तिथे प्रशासनावर नकारात्मक परिणाम होतो. चौधरी यांनी असंही सांगितलं होतं की जुलै दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी Lok Sabha च्या आणि सर्व राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यास निवडणूक आयोगाला निर्देश देण्यात यावे यासाठी खासगी सदस्य विधेयक सादर केलं होतं. एक देश एक निवडणूक लागू करण्यासाठी चौधरी यांच्या अध्यक्षतेखालील संयुक्त समितीकडे दोन विधेयक अंडर थिंकिंग आहेत. यामध्ये संविधान एकशे एकोणतीसावी दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस आणि केंद्रशासित प्रदेश कायदे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस चा समावेश आहे. या संयुक्त संसदीय समितीत एकतीस सदस्य आहेत. यात Lok Sabha त एकवीस आणि राज्यसभेतील दहा सदस्यांचा समावेश आहे. समितीत काँग्रेसच्या प्रियांका गांधी वाड्रा आणि मनीषा तिवारी, राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी तसेच भाजपचे PP Choudhary, बन्सुरी स्वराज, अनुराग ठाकूर हे प्रमुख सदस्य आहेत. एक देश एक निवडणूक विधेयकावर चर्चा करण्यासाठी संयुक्त संसदीय समितीची पहिली बैठक आठ जानेवारी रोजी होणार असल्याचं सांगितलं गेलंय. या बैठकीत पुन्हा एकदा काँग्रेस आणि डावे पक्ष विधेयकाला विरोध करणार असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेस नेते सलमान खुर्शीद यांनी एक देश एक निवडणूक विधेयकाला विरोध करण्याच्या भूमिकेवर काँग्रेस ठाम असल्याचं सांगितलंय. सरकारनं Lok Sabha त सादर केलेलं एक देश एक निवडणूक हे विधेयक देशाच्या संघराज्य संरचनेला बाधक असल्याचं डाव्या पक्षांचं म्हणणं आहे. One Nation One Election हे जर देशात लागू झालं तर देशातील मतदानादरम्यानचा होणारा ईव्हीएम वरचा आरोप असेल किंवा प्रत्येक निवडणुकीसाठी लागणारा पैसा असेल तो नक्कीच वाचणार आहे. पण ही संकल्पना संपूर्ण देशाच्या नाही तर भाजपच्या फायद्याची आहे अशी अनेक विरोधक यावरती टीका करताना दिसतायत. आता याबाबत समितीचं मत काय असेल हे आपल्याला आठ जानेवारीलाच कळून येईल. तोपर्यंत तुम्हाला One Nation One Election या संकल्पनेबाबत काय वाटतं? तुमच्या मते ती योग्य आहे का की अयोग्य? त्याचा भाजपला फायदा होणार की सर्वच भारतातील लहान मोठ्या पक्षांनाही? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.